नमस्कार. मुगाची भाजी म्हटलं की अगदी सगळ्यांची नाकं मुरडतात. तर आज आपण अगदी चमचमीत अशी मुगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही मुगाची रस्सा भाजी तयार होते. ही रस्सा भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण अगदी चमचमीत अशी मुगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. ही एक रस्सा भाजी असेल तर तुम्ही दुसरं काही बनवलं नाही तरी नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. आज आपण इथे मुगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण रात्री मूग भिजवून घेतलेले आहेत, त्यातील पाणी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर आपण एक पातळ उभा चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो, तर इथे आपण अर्ध्या टोमॅटोचा वापर केलेला आहे. अर्धा टोमॅटो आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कढीपत्त्याचे तीन ते चार पानं आपण अशा पद्धतीने हाताने तोडून टाकायची आहेत. तर इथे आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण इथे घरगुती लाल तिखट एक चमचा, पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत, पाव चमचा हळद. इथे आपण एक चमचा तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे छान मूग मऊ असे शिजले जातील. दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग, अर्धा चमचा गरम मसाला. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मूग व्यवस्थित असे मऊसर असे शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन शिट्यांमध्ये मूग छान शिजले जातात. तर भाजी किंवा आमटीमध्ये मूग तुम्हाला कितपत शिजलेले आवडतात, म्हणजे काही जणांना मूग एकदम मऊसर शिजलेले आवडतात तर काहींना थोडे कमी शिजलेले आवडतात. तर इथे आपण दोन ते तीन शिट्यांमध्ये मूग मऊसर असे शिजवून घेणार आहोत. तर इथे मूग छान शिजलेले आहेत आणि आता कुकरचं झाकण काढून पाहूया. तर इथे आपण साधारण मूग मऊसर असे शिजवून घेतलेले आहेत. तर इथे आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे छान मूग घाटून घेता येतात. तर जशा आपण डाळ घाटून घेतो त्याप्रमाणे इथे मूग घाटून घ्यायचे आहे, म्हणजे एकसारखी अशी आमटी किंवा रस्सा भाजी तयार होते. कारण ही आमटी किंवा रस्सा भाजी बनवायला आपण इथे कोणत्याही वाटणाचा वापर न करता ही भाजी किंवा रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे आता गरम पाण्याचा वापर केल्यानंतर मूग आपण घाटून घ्यायचे आहे, म्हणजे छान आमटी किंवा रस्सा भाजी एकसारखी अशी तयार होते. तर इथे मूग गरम असतानाच आणि गरम पाण्याचा वापर केल्यानंतर लगेच अशा पद्धतीने मूग घाटून घ्यायचे, म्हणजे छान असे घाटले जातात. तर इथे आता घाटून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असे मूग घाटून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे तुम्हाला रस्सा भाजी किंवा आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपण मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची. अर्धा चमचा जिरे जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेल्या कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
कांदा परतवून झालेला आहे आणि इथे आता आपण अर्धा टोमॅटोचा वापर करणार आहोत. तीन ते चार कढीपत्त्याची पानं. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता आपण एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता परतवून झालेला आहे. तर इथे तुम्हाला जर आवडत असल्यास दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग, एक काश्मीरी मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे आता फोडणी परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर लसूण ठेचून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे मी आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. आलं लसूण पेस्टमुळे छान अशी चव येते. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे आणि मसाल्यांमध्ये आता आपण अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. तर इथे आपण आता घरगुती लाल तिखट दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. तर ही रस्सा भाजी तुम्हाला कितपत घ तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत. मसाले छान परतवून झाल्यानंतर आपण शिजवून घेतलेले मूग आहेत ते आपण फोडणीला देणार आहोत. तर इथे फोडणीमध्ये मसाल्यांचा वापर करताना लक्षात ठेवा, आपण मूग शिजवताना सुद्धा आपण मसाल्यांचा थोडा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जसं तिखटपणा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही फोडणीमध्ये लाल तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे आता फोडणी छान खमंग तयार करून झालेली आहे. फोडणी करून झाल्यानंतर आपण एकदा रस्सा भाजी ढवळून घेणार आहोत. रस्सा भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. कुकरमध्ये आपण थोडं पाण्याचा वापर करून कुकर धुवून घेणार आहोत. तर ही रस्सा भाजी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर ही रस्सा भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर ह्या रस्सा भाजीला आपण इथे कोणतंही वाटण न करता ही भाजी बनवलेली आहे. अतिशय चविष्ट खमंग अशी ही रस्सा भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रस्सा भाजी बनवून बघा. तर इथे कुकर धुवून झाल्यानंतर आपण रस्सा भाजी एकदा ढवळून घेणार आहोत आणि आता आपण एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आपण आमटी एकदा ढवळून घेणार आहोत.
मस्त चमचमीत खमंग अशी ही आमटी किंवा रस्साभाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रस्साभाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे मस्त चमचमीत अशी मुगाची रस्साभाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही रस्साभाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.